Beautiful couple, congratulation जिजू आणि कॉंग्रॅच्युलेशन ताई. बघा आजचा ताईचा लुक कसा वाटतोय, तुम्हाला समोरून दाखवतो नीट. खूप छान दिसतोय ताई. अर्धी मंगलाष्टक झाल्यानंतर आलेली माणसं आहे ती. आणि ही जाता ड्रेस पण रेडी नव्हता, ड्रेस 6 वाजता ड्रेस रेडी केलेले. चिकला विकला नाही. आता रिसेप्शनची एंट्री चालू आहे आणि ताईचा ड्रेस बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतोय. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ज्या दिवसासाठी आपण एवढा दिवस शॉपिंग वगैरे करत होतो तो आज लग्नाचा दिवस आलेला आहे. आणि आज लेट उठलो, नाही तर तुम्हाला काकण बांधण्यापासून न्हाण्यापासून सर्वांचा व्लॉग बघायला भेटले असता. पण रात्री झोपायला झाला उशीर, त्यामुळे लेट झालं उठायला. जवळपास 2 वाजता उठलो. सर्व मला उठत होते का चल म्हणून, पण झोपच पूर्ण नाही. आणि त्यात मी सकाळी मला तर वाटतं 5-6ला झोपलो. थोडंसं ब्लॉगची एडिटिंग पण चालू होती. आणि आता 6:30 वाजलेत आणि आपला मुहूर्तच होता 6:30चा, पण अजून तिकडून नवरदेव पण निघाला नाही. का माहिती एवढं लेट काय झालं. तर त्यामुळे थोडासा तर मी पण लेटच तयारी वगैरे केली आणि जशी तयारी केली तसंच डायरेक्ट ब्लॉग चालू केला. मी पण जस्ट कलंबोलीवरून आलो. मम्मीला तिकडं मेकअपसाठी नेलती, इथं सर्व फुल होतं तर मम्मीला घेऊन गेलतो. आणि नंतर मम्मीला बोललो तू ये पप्पासोबत, मी चाललो पुढं, जरा तिकडं जाऊन ताईला वगैरे पण दाखवतो मी. तर आता मी निघतोय गावात जायला मावशीकडं आणि तुम्हाला सर्वांचा आजचा लुक दाखवतो. आणि पहिले तर माझा लुक कसा वाटतोय ते तुम्ही सांगा. हे बघा, पूर्ण सर्वजण ब्लॅक ट्राय करतात, पण मी व्हाईट ट्राय केला. बरं काहीतरी वेगळं. भरपूर असं टेन्शन होतं मनामध्ये, कारण की बरं पाऊस तुम्ही बघू शकता, पण होपफुली पावसाने आपल्याला चांगली साथ दिलेली आहे. आणि पण साथ दिली ती थोडी लेट दिली, कारण की आपल्याला मांडव ओपन होता मामा बोललेले, पण पावसामुळे आता शेडमध्ये ठेवला आहे, कारण की पावसाचा काय भरोसा नाही कधी येईल काय ते. तर असो, जिथे आहे तिथं तसं मला एकदम चांगल्या रीतीने दाखवायचा प्रयत्न करीन. तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच भरपूर मजा येईल, कारण की आपली पूर्ण फॅमिली एक सोबत असणार आहे. चला आपण आता गावात जाऊया आणि मी तिथे जाऊन तुम्हाला सर्वांना दाखवतो.
तिघ जण निघतो जायला, ते मागच आहेत, त्यांना बरं तुम्ही या मागून. तर यांचा पण दोघांचा एकदा लुक बघून घ्या. आम्ही तिघांनी सेम केलाय, फक्त वरचा ब्लेझर आहे त्याचा कलर फक्त चेंज आहे, बाकी पॅन्ट शूज सर्व सेम. याचे शूज फक्त वेगळे आहेत हां, कारण की ब्ल्यूवर ब्राऊन सूट करतात. तर चला आम्ही आता निघतोय बाईकवरच. केसांचं कसं व्हायचं काय माहिती, कारण की कार सर्व मम्मी पप्पा घेऊन येतात. आणि आता काय नाही, नवरदेव पण आलेला आहे, मगाशी फोन आला होता मला, नवरदेव पण तल्याजवळ आलेला आहे, गावाच्या वेशीजवळ. तर चला आता आपण निघूया गावात जायला. आता मी घरात आलेलो आहे. सर्वात पहिले तुम्हाला मी ताईला दाखवतो. ही बघा इथं ताई, थांबा एक मिनिट. ताई कॉंग्रॅच्युलेशन. बघा आजचा ताईचा लुक कसा वाटतोय, तेव्हा समोरून दाखवतो नीट. खूप छान दिसतंय. कशी दिसते ताई? आणि आमची मामी, मामी पण मस्त दिसतंय नवरीपेक्षा, नवरीपेक्षा नाही, नवरीपेक्षा नाही, नवरी नवरी. हे बघा खूप छान दिसतंय ताई. आणि मामी पण भारी दिसतंय. मामीचं बघा लुक पूर्ण आहे. हे मोराचे पिस वगैरे ठेवले आहेत. ही पण आमची मामी आहे. तर चला आपण आता बाहेर जाऊया. नवरीची आत्या, हा ठीक आहे. आणि मम्मी, नवरीची मम्मी बघा, मावशी पण खूप छान दिसतंय. तर चला आपण जाऊया मंदिरात. नवरदेव मंदिरात जाऊन आले आहोत. माझ्या तिकडे चला, कुठे या साईडला. तर चला तुम्हाला डायरेक्ट मी मंदिरात जाऊनच भेटतो. तर जिजूंचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा लुक पण खूप छान वाटतंय. पूर्ण व्हाईट पेहराव केलेला आहे, ओढणी वगैरे फेटा वगैरे खूप छान वाटतंय. 10 आउट ऑफ 10 जिजूंच्या लुकला. आणि आता इथे ओवाळणी करतायत.
आता आमची नवरीताई पण आलेली आहे मामासोबत आणि माग सर्व करवल्यात नवरीताई.
सुरेश
भरपूर लेट झालाय लग्नाला, त्यामुळे ब्राह्मण तात्या आहे ना एकदम पिसायला सर्वांवर.
या ठिकाणी बघूया बऱ्याच मुली साड्या नेसून आपण पुढे पुढे असतात.
सर्व नवरीच्या करवल्या त्या. आणि या नवऱ्याच्या साईडची सर्व
पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारी वंदना आता एकच मागणे गजमुखा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगला सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शर्मण्वती दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा वीरुभी वाजंत्री बहुगल बलान करणे वर्याचना मंगलम शुभमंगल सावधान यं मंगलम महेंद्रस्य प्राप्तदेवो समागमे ऋषिकेस्तूयमानस्य तत्ते भवतु सुमूर्त सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहं स्मरामि सुमूर्त सावधान इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमूर्त सावधान लक्ष्मी नारायण चिंतन सुमूर्त सावधान ब्रह्मा सावित्री चिंतन सुमूर्त सावधान उमा महेश्वर चिंतन सुमूर्त सावधान अति सुलग्न सावधान अति समीप सावधान जय घंटा सावधान.
हो जीजू इकडे बघा.
आलेल्या पाहुण्यांना विनंती करतो, चला सगळे जेवणाकडे चला. आपली आगरी भाषा. ओके ओके, पुढे चला. आपण विनंती करतो, चला भूमी सिस्टम.
खिडकी हे बघा, नवरीची करवली पार्लेजी ए. आणि या नवरीच्या मामी, नवरीची ताई, सर्वांनी मस्त लुक केलेला आहे. नशीब पावसाने वाट नाही लावली, सगळ्यांच्या लुकची वाट लागली सर्वांची.
तत्कालीन सन्माननीय सतीश चव्हाण मानसरे, माजी तत्कालीन सरपंच सन्माननीय.
परिणाम होईल. तत्कालीन सरपंच सन्माननीय संतोष भिंगे
अर्धी मंगलाष्टक झाल्यानंतर आलेली माणसं आहे ती.
आधी सरिता काना गायकर
एक दोन एवढा काय मेकअप करत आहे तुम्ही, पण दिसताना मस्त हिरोईन दिसत. ही माझी मम्मी आहे आणि मावशी आहे, खूप छान दिसतंय लुक त्यांचा.
मस्कत ना मस्कत कोणतरी
हा ब्लॉग बघता ना? हा मग घेशील तू. या का ही मम्मी, तर मामीचा पण आहे.
सरिता काना मस्कर गायकर ग्रामपंचायत सदस्य आपण ती अतिथी आहे.
मम्मीचा लुक बघा किती छान दिसतंय. हे बघा खूप छान दिसतंय मम्मी.
दादा
मामीने बघ मम्मी मोर मारून, मोर मारून आले मोर.
मोर मोर जिवंत झाले मामीचा.
काय होता मग?
मेलेला होता.
हा
आलेल्या पाहुण्यांना विनंती करतो, कृपया फोटोमध्ये
काय
मोर मोर जिवंत होता, त्याला मारून आणले.
तिकडे
काला
काय नाही झालं.
मी दोघं तिथे आहे.
घेतला बघा.
इथे 4 मिनिटं.
आता इथे सर्व मामा कन्यादान करतात आणि ब्राह्मण तात्यात ना भरपूर पिसालेत, कारण की 8चं लग्न आहे तो 7:30चं लग्न 8 वाजता 7:45 वाजता लागलाय.
आलेल्या पाहुण्यांना विनंती करतो चालू आहे.
इकडे नवरीच्या करवल्या आणि नवऱ्या देवाच्या करवल्या आहेत. या जिजूंच्या बहिणी आहेत आणि इतर माहिती आहे 4 दिवस हिलाच बघता तुम्ही कन्यादान.
म्हणजे अगदी आपण प्लेन लवकर
हे सर्व आता मामा परिवार आहे. हे बघ,
विनंती करतो, धन्यवाद.
ही बघा, ही सुद्धा माणसं आहेत ना, ती मंगलाष्टक झाल्यानंतर आलेली आहेत. पण मी एवढं मेकअपचा फायदा काय जर लागला
म्हणजे आपण या सर्व पाहुण्यांचं आपण इथे स्वागत केलं आहे. सुस्वागत
काय.
माझी मेकअप झाली होती.
आणि ही जाता ड्रेस पण रेडी नव्हता, ड्रेस 6 वाजता ड्रेस रेडी केलेले. ही बघा आधीच तयार.
सुस्वागत.
काय सांगितलं?
बोल ना, हे घे ना, आयत कर. हा काय मग हजेर नव्हती. मंगलाष्टक अर्धी झाली तेव्हा यांच्या तोंडात दिसलाय मला. आता आम्ही आलो जेवायला. हे लाईनीला थांबले सर्व. कोणतरी आवाज दिला नाही, कोण नाही, कोण अरे इथं मामाच आहे का मामा? नाही जेवायला थांबले का लाईनीला? ए इकडे गर्दी नाही उलट माग. अरे मग आज पाहिजे का नको? ए तिकडे जाऊ चल ना, त्यापेक्षा इकडे जायचं. अरे नंबर आला, ते पण गेला आता. जाऊ दे, आम्ही इथंच थांबतो लाईनीला. आणि लग्न आहे ना ब्राह्मण त्यांनी पटापट आवरला, कारण की 7:30 लग्न 7:30 7:45ला लागायला चालू होता. आणि नंतर जसं असं झालं, जसं सप्तेमध्ये सर्व झाला मग आम्ही तसं जेवायला आलो, कारण की थांबून आम्ही तरी काय करू, फोटो वगैरे बरं नंतर काढत बसू. त्याआधी जेवण घेतो मस्त, बुफे पद्धतीचं जेवण आहे. आणि तिथं आमची सर्व माणसं जेवायला बसलेत. थांबे माझी प्लेट घे, मी आलोच सगळ्यांना दाखवून. हे बघ, हे सर्व आमचे मामा जेवायला बसलेत. इथं पप्पा वगैरे आहेत. हो मामा, काय जेवायला?
मटर पनीर, बटाट्याची भाजी आणि हे काय बोलतात ते नळ्या.
काय नल्या नल्या वगैरे आहे. तिथं सर्व जेवायला बसलेत. आता आम्ही पण जेवण वगैरे घेतो. ए ताटली घे.
बाउल सब्जी, बाउल.
अरे काय आहे? चालतो काय जेवण प्लेट. हा अरे आता बाऊल संपलं, मागाशी प्लेट संपलेल्या. चला जेवण घेऊ आधी, तुम्हाला जेवण भेटतो डायरेक्ट आता. नवरा नवरीला तिथे फोटो काढून देत नव्हते स्टेजवर, म्हणजे भरपूर आधीच लेट पण झालता, त्यामुळं आम्ही या घरात आलतो. इथे त्यांचा फोटोशूट पण झाला, आमचा पण झाला. आणि आता चेंजिंगला गेले ते, तर का बसून बसून काय करायचं, आता असंच काय ना काही टाइमपास चालू आहे. बघा त्यांच्या तोंडावर 12 वाजल्या सगळ्यांच्या. अर्धी माणसं तर कुठे गायब आहेत काय माहिती. ते दीदी वगैरे तर कुठे आहेत? आणि आपल्याला आता काय करायचंय इथं? ही कोणची
दीदीची मेकअप चालू आहे, काय बसायला पण द्या.
तर जिजूंची मेकअप करणारी आपली मेकअप आर्टिस्ट.
या आधी मी पण.
तर त्यामुळे आम्ही इथं थांबलोय, तर त्यांना पण थोडीशी कंपनी देऊ. आणि ही ताईचे नाव काय? काय नाव जोरांनी?
किंजल.
किंजल. गाव? गाव जासईचे का?
जासे. मामाच्या गावात.
मामाच्या गावाला आले. हा. तर आता बघू, बाहेर जातो, फॅमिलीला पूर्ण बघतो कोण कोण आलंय कसं, तुम्हाला सर्व दाखवतो. आणि नंतर मग काय रिसेप्शनची एंट्री वगैरे सर्व बघायला भेटणार वरात वगैरे.
भूक लागली,
चला, आमच्या नवरीला भूक लागले. इकडे उडवली ताईने सुपारी. नवरीला लागले भूक, बटाट्याची भाजी सांगते तिने, तर तिला बटाट्याची भाजी आणायची. हे तुम्ही थांबल्या का इथं?
काय?
बुटा पाहिजे?
नाही.
अरे आमची उमची न्यालो.
नाही.
तर काय आला? तर इथं आता थोडं त्यांना जेवण पण देतो. ते नवरी ताईला भूक लागले, नाहीतर तिला लगेच चक्कर वगैरे येतं, त्यामुळे तिला खायला देऊ. आणि आता भाऊंची थोडीशी टचअप घ्यायचंय, त्यामुळे हिला थांबवलंय. सर्व दाखवतो तुम्हाला, फक्त ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तो आपले मावशी मामास आहेत. तर मावशी मागाशी काहीतरी बोलत होती तू,
मम्मी दृष्ट नाही काढली का?
कशाला काढायला पाहिजे?
मग काल हल्दीला आला नव्हतास ना.
अरे नाही,
आवडत चिकना आमचा भाता दिसतंय, दृष्ट काढायला पाहिजे.
चिकला विकला नाही. तरी सर्व मावशी मामास आहेत आमचे. मामा आपले सर्व ब्लॉग बघतात आणि हे पण आपला सगळं ब्लॉग बघत असतो. तर ही मावशी वगैरे ते सर्वांना माहितीच आहे. सांगितलं सांगितलं. ब्लॉग पण घरी जाऊन सर्वांनी बघा का. यांनी आपल्यासाठी मस्त काम करून आले. मगासपासून स्पीकर चालू होता, ते यांनी बंद करून आले. त्यांनी डोका उठवलेला पूर्ण. हाय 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 हाय. या मामाचं पुढच्या वर्षी लग्न करायचंय. मामा करशील ना पुढच्या वर्षी नाचायचे आता? हे बघ आता पिंकी ताईचा झाला, हे बघ भाचीचा झाला, पण आता मामाचं लग्न व्हायचं बाकी आहे. हे बरोबर नाही, लवकरात लवकर पत्रिका यायला पाहिजे पुढच्या वर्षी. येईल ना नक्की? बघा आता पुढच्या वर्षी पण तुम्हाला, पुढच्या वर्षी कधी? दिवाळी, दिवाळीत मामाच्या लग्नाचा ब्लॉग बघायला भेटेल. हा मामा काय बोलता?
हा, हे बघा, पूर्ण दाखवतो मामाला. कोण असेल चांगली सुंदर कन्या तर आमच्या मामासाठी तर सांगा. ताई आणि जिजू चेंज करून आलेले आहेत आणि आता त्यांचं गोंधळ आहे, आजच ठेवलाय गोंधळ वगैरे. ही करवली बघा ताईची ओढणी धरायला. हा, जास्त भरू नको. बारीकसा आहे आमचा.
उद्या ये बाळू.
देवा, तो बाबा हुशार आहे.
आता रिसेप्शनची एंट्री चालू आहे आणि ताईचा ड्रेस बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतोय. ताई, इकडे बघ. Congratulation both of you, congratulation. इथे आहेत आपले ब्युटिफुल कपल. कॉंग्रॅच्युलेशन जिजू आणि कॉंग्रॅच्युलेशन ताई. थांब, आता मी पण फोटो काढून घेतो. हा दादू मध्येच घुसला.
किती? ओके, डायरेक्ट मी बघितलं, मी पण नाही बघितलं आमचं फोटो. आम्हाला भीती होती पावसाची, पण पावसाने तर काय केलं नाही. गरमीने सगळ्यांची वाट लावली, एकदम घामाघूम सगळी. हे बघा, या पोरी तर काही दिसतच नाही रे, जाऊ दे. कारण पोरांचे भरपूर हाल झालं, गरमी गरमी. आणि आमचं पूर्ण असं ठरलेलं मामांचा का ओपन मांडव वगैरे ठेवायचा, पण पाऊस कंप्लीट आज आणि कालच नाही पडला. 2-3 दिवस आधी नसता पडला तो सुकला असता पूर्ण, तर ओपन मांडव असता, भरपूर आणखी मजा आली असती. बट एवढ्यात सुद्धा सर्वांनी भरपूर मजा केली, खूप असं मस्त झालं. आता जेवायला गेलेत जिजू आणि नवरीताई. हे बघा, येडे आहेत सगळे येडे. मगासपासून नुसतं रोखत होतं. आता काही वेळात सर्वांचे तोंड जरा चेंज होणार आहेत, ते तुम्हाला बघायला भेटेलच. मला पण थोडं वेगळं वाटतं, बट ठीक आहे, बघू, दाखवलं तर दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तुझा काय आहे का? हे आताच रडायला लागले काय?
हो, माझी बहीण चालली मोठी.
असो, आता ते फोटोशूटला गेलेत आणि थोड्याच वेळात जेवायला येतील, तर जेवताना पण तुम्हाला मी दाखवतो. आणि वरातीच्या नाचताना पण तिकडे पण आपण जाणार आहोत. ते सर्व तुम्हाला आता बघायला भेटणारच. काय दाखव लुक का तुमचे? अरे गेले सगळे मेकअप, उभे राहत आहे, उभे राहा. हा, हे बघा, या दोघी आहेत ना, अर्धी मंगलाष्टके झाल्यानंतर आलेत, पण यांचे लुक बघा.
नाही, पहिलेच आलो.
आणि तुझा ड्रेस किती वाजता शिवला?
7 वाजता. लय हाल आले.
लग्न होता 7:30 आणि 7 वाजताचा ड्रेस शिवला.
गाईज, मी सगळ्यात पहिले रेडी होतोय आणि सगळ्यात पहिले फोटोशूट करून घेते.
हा, तू चांगली म्हणजे तुला डोका आहे ना, डोका आहे. हा.
यांना डोकं नाही, खोकं आहे.
या टायमावर सगळा आधी किती 15 दिवस अगोदर हे सगळं आणून ठेवले ड्रेस.
ड्रेस वाल्याने दिलाच नाही लवकर शिवून.
तुम्हाला तिच्या मागं लागला पाहिजे. असं कसं असतं, घरातला लग्न आहे आपल्या, 2 दिवस अगोदर पाहिजे. आमचा पण बघ, आम्ही पण काल गेलो होतो हे फिटिंग जरा लूज करायला, यांनी पण सकाळी जाऊन
नाही दिला त्याला, आता काय करायचं?
बा नंबर.
आलेत. हे बघा पोरं बघा.
आपण बोललेलो ना जास्त गरम होऊ दे लग्नाला.
आ, आ?
आपण बोललेलो ना जास्त गरम होऊ दे लग्नाला, पाऊस नको पडू दे, देवाचं पण ऐकला.
हा, पण आपण ओपन मंडप होता, आणखी मजा आली असती जरा.
पण आपला ओपन मंडप होऊन नाही. जाऊ दे, जाऊ दे.
पाऊस ना पडला
झाला आता, यात पण मस्त झाला.
बघा ते.
जे
खूप आता खूप वरातीना खूप नाचू आपण तिकडे गेल्यावर.
नाचणार आहे.
इथं रडू आणि तिकडे हसू.
इथं नाही.
ही बघ, ही बघ, हिला लाज आहे का बघ.
अरे नाही मम्मी रास रडते बघता.
मावशी भरपूर रडताय आणि ते साहजिकच आहे रडणार, समजू शकतो. हे बघा गरमी. हे दीदी जाम बेकार मेकअप दिसतं.
फोटो पण नाही काढायला आली.
बघू ना, बघू ना इकडं अशी. हे बघ कसली डेंजर मेकअप. 2.5 तास लांबून कोण माणसं जवळ आली तर ह्यो काय भुते बरकी.
गाईज, लांबून बघा.
पोरा बघा, लांबून पण सेम, जवळून पण सेम. हे बघा, लांबून पण नाही, लांबून पण सेम, जवळून पण सेम, काय फरक नाही. हे पोरींचं तसं हे बघा, हे पण आपण भारी दिसतंय, भारी दिसतंय, खरंच भारी दिसतंय.
असू दे, मेकअप कशासाठी मग?
हे बघा, आहे म्हणजे खूप आहे, पण तुम्ही भारी दिसता ते सांगतोय मी सर्वांना. तू बोलतो माझी इज्जत काढता मेकअपची. काय आलं
तुम्ही या इकडे रे, स्नॅप काढू द्या आम्हाला.
स्नॅप का आहे बघा, आमची बुटं सेम आहेत, पॅन्टी सेम आहेत. आम्हाला अशा व्हाईट पॅन्टी होत्या पिटीचे. आता ते फोटोशूट करतात, त्यांना डिस्टर्ब नको म्हणून इथं बाहेर आम्ही टाइमपास करत बसल्या.
माझी चप्पल नाही म्हणा पण घ्या
अरे यांचं काय यार, आम्ही बुटांचं काढताय तू.
चप्पल. यार थांब, दीदीची चप्पल घालते.
आणि मगाशी बुटांवरून पण बरंच झालं. आमचं ठरलेलं का कोणी बुटं लपवायची नाही, पण इथल्या बारीक पोरांनी बुटं लपवली आणि त्यांनी जरा असं चालवलेलं, म्हणजे आम्हाला पैसे पाहिजे 2-3 हजार रुपये मागत होते ते, पण ऑलरेडी दिलं तर आम्हाला पण चांगला नाही वाटत कसं
लय बेकार चालू.
अरे घे बाबा, एकच घालून आले मी चप्पल नवरीची.
तरी.
माझी चप्पल
हिनी भरपूर त्यांना मनवलं. किती रुपये दिले मग?
500 दिले आणि त्या
500 ना 1000 दिले.
हा एक मिनिट.
तिकडून 500 दिले, 1000 झाले.
1000 रुपये दिले त्या बारीक पोरांना टोटल. अरे बुटं लपवलेले त्यांनी.
बुट नेले आणि जाऊ दे,
कुठं कुठं नाही तिथं.
आमचं ठरलेलं लपवायचे नव्हते, पण ठीक आहे, बारीक पोरांची जरा हाऊस.
बंद कर, नंतर सांग.
हे पडल्यास तुम्ही इथं बघा यांचं काय चाललंय.
सरळ ठेवू ना.
अरे असं ठेवायचं, असं असं. तर आता चला फॅमिलीमध्ये काय चाललंय बघू आपण. सर्वजण तिकडे बसलेत आमची. आणि हे चला ना, तर बघूया त्यांना पण इथून. इथं आमचे दादासं बसलेले आहेत, तिथं वहिनी आहे त्या व्यवस्थित. हे बघा, हे दादा आहे आमच्या मामाचा मुलगा, आणि वहिनी त्यांची, आणि हे ताईस आहेत. एवढंच माहिती मला फक्त. तर चला हाय करा एकदा आणि व्लॉग बघा नक्की. तर चला जाऊया, बघूया आता आपल्या फॅमिलीमधले काय करतात सर्वजण. सर्वजण एकसाथ बसल्यात, त्यांच्याशी पण भेट बोलता आलं तर बोलू, नाही तर डायरेक्ट विदाईचं दाखवतो, विदाईचं दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आता वाजले 4 आणि आम्ही अर्ध्यातूनच ताईच्या घरी गेलो. वरात काय घरपर्यंत पोहोचायला थांबलो नाही. ताईच्या घरी गेलो, घर वगैरे बघितला, जेवलो आणि सर्व निघाले, तर त्यासोबत मी पण निघून आलो. तर हा आमच्या घरातला पहिलाच लग्न होता आणि सर्वांनी भरपूर मजा केली, खूप म्हणजे खूप मजा केली. सर्व काय मी शूट नाही करू शकलो. तर जवळपास महिनाभरापासून आपलं ही धावपळ चालू होती, हे शॉपिंग ते शॉपिंग, असं मनाला घोर लागलेला, काय असं कसे कपडे घालायचे वगैरे. तर सर्वांचे तुम्ही आउटफिट वगैरे बघितलेच असेल, परत की मजा केली ते. तर सर्वांचे म्हणजे आउटफिट या ओव्हरऑल याच्यात कसे वाटले ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो. आता तुम्हाला नेक्स्ट कुठली तरी दुसरी सिरीज बघायला भेटेल आपली ट्रॅव्हलिंग फिरायची वगैरे. तर हे फॅमिली व्लॉग टाईप होतं सर्व. तर हे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.